नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya News. सोने लवकरच लाखाचा टप्पा पार करणार असल्याची शक्यता गेल्या काही दिवसांमध्ये व्यक्त केली जात होती. मात्र गेल्या 3 दिवसांपासून सोन्याच्या दरात घसरण सुरू झाली आहे. सोनं 55,000 रुपये तोळं होणार या अफवेमुळे ग्राहकांनी दागिने विकायला सुरुवात केली आहे. सराफा पेढ्यांवर सोनं खरेदी करणाऱ्यांऐवजी विकणारे ग्राहक जास्त दिसू लागले. 94,000 रुपये तोळं किमतीला पोहोचलेलं सोनं गेल्या काही दिवसांपासून उतरणीला लागलंय. सोन्याच्या किमतीत अचानक घसरण होऊ लागली आहे, तर सोन्याचा भाव 55,000 रुपये तोळे एवढा होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. या चर्चेची लोकांनी एवढी धास्ती घेतली आहे की सुवर्णनगरी जळगावमध्ये लोकांनी दागिने मोडण्यास सुरुवात केली आहे. आता जेवढा भाव आहे तेवढा भाव मिळाला तरी काही पैसे मिळतील अशी भावना असल्यानं लोकांनी तयार केलेले दागिने मोडण्यास सुरुवात केली आहे. सोन्याचा भाव 1 लाख रुपयांवर जाईल या आशेनं अनेकांनी पूर्वीच सोनं खरेदी केली. त्यांना आता सोन्याच्या भावात घसरण झाल्यानं सोनं विक्री करायला सुरुवात केली आहे असं दुकानदार सांगताय. एकाच वेळी शेअर मार्केट कोसळणं आणि सोन्याच्या भावात घसरण होणं असं सहसा होत नाही, पण काही जागतिक घडामोडींमुळे सोनं घसरणीला लागल्याचं तज्ज्ञ सांगू लागले. सोन्याचे दर का घसरले? सोन्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढलं. ऑस्ट्रेलियानंही सोन्याचं उत्पादन वाढवलं. रिसायकल सोन्याचा पुरवठा देखील वाढला. केंद्रीय बँकांकडून 1045 टन सोनं खरेदी. 71 केंद्रीय बँका सोने साठा कमी करू शकतात. त्यामुळे सोन्याचे भाव घसरणीला लागल्याचं सांगण्यात येतंय. पण सोनं 55,000 रुपये तोळ्यावर येण्याची शक्यता फारच कमी असल्याचा दावा तज्ज्ञ करताय. सोनं खरेदी ही गुंतवणूक कायम चांगला नफा देणारी ठरली आहे. यामुळे सोन्याच्या भावात झालेली घसरणही ग्राहकांच्या पथ्यावर पडेल असं सांगण्यात येतंय. फक्त सोन्याच्या 55,000 रुपयांपर्यंतचा घसरणीचा अंदाज खरा ठरणार का याबाबत उत्सुकता कायम आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.